नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSCचं एक नवीन अपडेट आलेलं आहे. ठीक आहे, हे अपडेट जे आहे ते 14 ऑगस्ट 2024 रोजीचं आहे. यामध्ये जी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आहे त्या संदर्भात ही बातमी आहे. संपूर्ण डिटेल्स आपण पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. राज्यसेवा पूर्व परीक्षा ही जी आहे ते 25 ऑगस्ट 2024 रोजी आहे, म्हणजे येत्या रविवारी ही जी आहे ती एक्झाम होणार आहे पुढच्या 25 तारखेला. त्याचे जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध झालेले आहे. आता हे डाउनलोड कशी करायची, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तिथे तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि ही जी वेबसाईट आहे mpsconline.gov.in या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या काही सूचना आहेत त्यासुद्धा इथे दिलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला म्हणजे आता पावसाळा सुरू आहे, वेगवेगळे आंदोलने, मोर्चे आहेत, त्याचबरोबर ट्रॅफिक जाम असतं. या बाबी लक्षात घेऊन तुम्हाला कमीत कमी 1.5 तास अगोदर परीक्षा केंद्रावर उपस्थित राहा असं सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जो टाईम दिलेला आहे एक्झाम सेंटरवर उपस्थित राहण्यासाठी, त्या टाईमच्या नंतर जर तुम्ही गेला तर तुम्हाला एक्झामला प्रवेश देता येणार नाही. ठीक आहे, तुम्हाला दिला जाणार नाही. त्याचबरोबर तुम्ही ज्यावेळेस हॉल तिकीट डाउनलोड कराल त्यावेळेस तुम्हाला गाईडलाईन्स फॉर एक्झामिनेशन असं एक सेक्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या वस्तू तुम्ही एक्झाम सेंटरमध्ये नेऊ शकता आणि त्याचबरोबर कोणकोणते झेरॉक्स वगैरे तुम्हाला ID प्रूफचे कसे झेरॉक्स न्यायचे आहेत, अजून काही इतर बाबी ज्या आहेत पाळायच्या त्या सर्व त्यामध्ये दिलेल्या आहेत. तुम्ही शूज घालू शकता का, शूज घालू शकणार नाही, पेन कोणता वापरायचा, त्याचबरोबर कोणत्या रंगाचा पेन वापरायचा, शाई कोणती असेल, ठीक आहे. त्याचबरोबर अदर सर्व डिटेल्स त्यामध्ये दिलेले आहेत, ते सर्व तुम्ही पाहून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी कोणतीही अडचण आली तर तुम्हाला इथं कॉन्टॅक्ट दिलेले आहेत, त्यावर कॉन्टॅक्ट तुम्हाला करायचं आहे. मेल ID वगैरे दिलेले आहेत, वेबसाईट दिलेले आहेत, फोन नंबर दिलेले आहेत, याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तिथे जर तुमची काही अडचण असेल तर.